बघ लेकीचं दर्शन.
आम्ही आता माता सतीच्या महादेवांच्या सासरी आलेलो आहेत. कनखल गावी दक्ष राजाचे हे गाव आहे.
ते म्हणतात, जावाई म्हणतात, पुढच्या वर्षी यांना अधिक महिना आहे त्याचा विचार.
इथे आम्ही आलेलो आहोत.
अरे अरे अरे, काय अपेक्षा ठेवली ठेवून ठेवून.
पण इथली पद्धत अशी आहे की या गावात आल्यानंतर आधी जावयाच्या जावयाचे दर्शन घ्यायचे, म्हणजे प्रत्यक्ष महादेवांचे दर्शन आधी घ्यायचे आणि मग बा दुसरीकडे जायचे. इतके महत्त्व या कनखल गावामध्ये जावयाला आहे. सुरेख नंदीची मूर्ती, त्याला शेला पण अतिशय सुरेख पांघरलेला आहे. एकदम प्रसन्न नंदी. सुंदर महादेवाचे शिवलिंग. काढा तुम्ही. पूजा झालेल्या असल्यामुळे प्रसन्नता मंदिरामध्ये, गाभाऱ्यामध्ये जाणवत आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला पूर्ण रुद्राक्ष आहेत. रुद्राक्षांनी देखणी सजावट केलेली आहे. बघताना पण सुंदर वाटतं. माझ्या बघण्यात हे पहिलेच मंदिर आहे की जिथे बाहेरच्या बाजूला रुद्राक्षांनी सजावट केलेली आहे. भगवान शंकराच्या मंदिरात रुद्राक्षाचे किती महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आत ब्रह्मदेवाचे मूर्ती आहे. या बाजूला गणपतीची मूर्ती आहे. मागच्या बाजूला माता सतीची मूर्ती आहे. आत्ता आम्ही नवग्रहाच्या याच कनखल परिसरामधल्याच नवग्रहाच्या मंदिरामध्ये जात आहोत. पण ही जुनी मन हे नाही आहे, मूर्ती आहेत. ह्या मूर्त्या स्थापन केलेल्या आत्ता अशाच स्थापन केलेल्या मूर्त्या आहेत, त्यामुळे याला पौराणिक आधार असा नाही आहे.
महाराज टीका लगाई.
इथे समोर श्रीयंत्र आहे. मी थोडेसे तुम्हाला समोरून दाखवेन. आपण श्रीयंत्राचे महत्त्व सगळेजण जाणतोच. कुंकुमार्चना श्रीयंत्रावर हिचे काय महत्त्व असते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पूर्णपणे कुंकानी
फोटो नहीं लेना.
नाही लेना.
इनका ऐसे फल होते हैं ये। अभी ये कच्चे हैं, कम से कम ये फल जो है इतना बड़ा और होगा अभी। और जब इनका पकने का टाइम आता है फरवरी और मार्च में, इनका कलर जो है नेचुरली ब्राउन होना शुरू हो जाता है। फिर इन्हें तोड़ के पूजा के लिए भेजे जाते हैं। इक्यावन दिनों तक पहले इनकी पूजा होती है, सिद्ध होते हैं ये। और सिद्ध होने के बाद फिर बाहर का छिलका हटाया जाता है और अंदर से रुद्राक्ष निकाला जाता है।
हे रुद्राक्षाचं फळ आहे.
फिर इनकी माला बनाकर रखी जाती है. जोड़े प्रणाम करके बोले ओम नमः शिवाय.
हे रुद्राक्षाचे झाड आहे.
आइए एक मुखी का.